Junnar तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात पाच मानवांचे बळी गेले आहेत. शेतकऱ्यांचा आक्रोश एवढा मोठा असताना प्रशासन कामासाठी मुजोर व हतबल आहे. आक्रोश करणाऱ्या पीडित गावच्या शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत. यासाठी माजी आमदार शरद सोनवणे यांच्यासह सर्वसामान्य जनतेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी Junnar तहसील कार्यालयावर Junnar येथे सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी सर्वपक्षीय कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पायी मोर्चा काढला. जुन्नरमधील पाच रस्ता चौकापासून सुरू झालेल्या या मोर्चामध्ये माजी आमदार शरद सोनवणे, बाळासाहेब दांगट, अंबादास हांडे, मोहित ढमाले, विश्वास आमले, मधुकर काजळे, संतोष चव्हाण, अविनाश कर्डिले, माजी उपनगराध्यक्ष दीपक परदेशी, संतोष वाघ, निलेश चव्हाण, संतोष घोटणे, जमीर कागदी, अंबादास डोके, सुरेखा वेठेकर, संतोष वाजगे, सचिन थोरवे, मंगेश काकडे आदींसह धनगर समाज आपल्या मेंढरांसह सहभागी झाले होते. तसेच शेतकरी बांधव आणि सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या मोर्चाच्या वतीने मागण्यांचे निवेदन तहसीलदार रवींद्र सबनीस यांनी स्वीकारले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपले Junnar प्रतिनिधी सौरभ गुंजाळ व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
गाडी पुढे घ्या, त्याच्या पाठीमागे ढोल घ्या, गाडीच्या पुढे बरोबर ढोल घ्या, त्याच्या पाठीमागे दादांची गाडी घ्या. दोन मिनिटं गाडी थांबवा जरा, नियोजन गडबड न करतो. आणि गाडी थांबवा, हा, गाडी थांबवा जरा दोन मिनिटं. ते दादा इकडे घ्या, या इकडे, इथे या, इथे या.
आज या ठिकाणी आपण बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रकरणावर प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या अगोदर सर्वांच्या सर्व वक्त्यांनी विविध विषयाला स्पर्श केलेला आहे. समाज हा भयभीत झालेला आहे. प्रसंग अतिशय बाका आहे आणि आताची वेळ आपल्याला एकत्र येऊन लढा द्यायची आहे. तर्क वितर्क आहे. या लढाईला आपण सर्वांनी गंभीर घेतलं पाहिजे. एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस जाणं म्हणजे चेष्टा नाही. खूप लोकांच्या घरातली अजून माणसं जायची, मग त्याच्यानंतर तुम्ही गंभीर होणार का? साधा प्रश्न माझा आहे का मित्रांनो? जरा इकडे गंभीरता व्हावं लागेल सगळ्यांना. मरायला लागली माणसं आणि मेंढरं, जशी मेंढरं मरतात तशी माणसं मरायला लागलेली आहे. तीन दिवसामध्ये पाच माणसं.
आणि पाच माणसं जाऊन सुद्धा अधिकारी एसी मधून आपल्या ऑफिस मधून बाहेर यायला मागत नाही. त्या निर्लज्ज अधिकाऱ्यांचा पहिल्यांदा निषेध करायला आम्ही आपल्या सर्वांच्या समोर. जर सगळेजण उभे राहिले तर काय होऊ शकतं? मी जुन्या लोकांचं पाहिलंय, जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला, जरा मोबाईल मोबाईल बंद करा. जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला तर अक्षरशः मुंबई बंद पडायची. दत्ता सामंत यांनी एकदा आवाज दिला की कामगारांनी मुंबई बंद ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी एकदा आवाज दिला सर्वसामान्यांसाठी की आता महाराष्ट्र बंद व्हायचा. आणि जर तुम्ही शिवभूमीचे सुपूत असाल, तुम्हाला या मातीची आणि या माणसाची काळजी असेल, या शासनाने आणि प्रशासनाने जर दखल घेतली नाही उद्याच्या दोन दिवसामध्ये हा मुजोर अधिकारी याच्यावर गुन्हा दाखल होण्याला जर निलंबित केला नाही तर Junnar तालुका आपल्याला बंद हा करावाच लागेल, नाहीतर आपल्याला काही उपयोग होणार. आणि तुम्ही खूप कायदा सांगू नका त्यांना, ते दुनियाचे हुशार आहे, त्यांची इच्छा नाहीये, ते आळशी झाले. त्यांना तुमच्या आमच्या असलेल्या कष्टावर, जनतेच्या करावर फक्त पगार घ्यायचा आहे, त्यांना सुरक्षित जागी झोपायचं आहे. एखादा मूल गेला, आपण फोन केला का दोन तासाने येणार. सूर्यकांत बोलले आमच्या, किती तासाने येणार? दोन तासाने येणार. आणि येताना बाळासाहेब बरोबर पन्नास पोलीस घेऊन येणार. काय तुमच्या बापाची ट्रेन आहे? कोण आहे तुम्ही? आमच्या माणसाचा जर त्या ठिकाणी वध होतो आहे, आमचा वारस जातो आहे, त्या वारसाचं पाप या अधिकाऱ्याला लागल्याशिवाय राहणार नाही, तर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. सत्यानाश होणार आहे या अधिकाऱ्यांचा, सत्यानाश. काय माझ्या या धनगर समाजाची काय अवस्था करून ठेवली आहे, याला कोण वादी आहे की नाही? चेष्टा चालवली काय सर्वांनी? राजकारणाच्या पलीकडे पडा बाबांनो, माणूस मरायला लागल्या, घरामध्ये मृत्यू आलाय. एक काळ करोना आला, आपण घाबरलो. एक काळ प्लेग आला, प्लेग तुम्हाला नाही माहिती, तुमच्या बापदादांना विचारा प्लेग काय होता. मी विचारले माझ्या बापदादांना, विचारा त्यांना. उपाययोजनासाठी एकजूट व्हावं लागेल. उपाययोजना आली आहे सर्वांना, ही मस्ती उतरावी लागेल. माझ्या सुद्धा अंगावरची ही जी वर्दी आहे ना, ही वर्दी माझ्या तमाम कष्टकरी आणि शेतकऱ्यांची वर्दी आहे, मी तिचा आदर करतो.
हा आदर व्हायला पाहिजे. आम्हाला न विचारता प्रशासनाने एका एका शेतकऱ्यावर चौदा गुन्हे दाखल केले. चौदा गुन्हे काय केलो आम्ही? सुरेखाताई साक्षीला टिपलीकडे तमाम शेतकरी बांधव आहेत. पोलीस खात्याने चौकशी केली नाही, आमच्याशी बोलणं केलं नाही. वन खात्याचे मुजोरगिरीला हात दिला, अधिकाऱ्यांनी हात दिला, अधिकाऱ्यांना. अहो महाराज, अधिकाऱ्यांनी जर अधिकाऱ्यांना हात दिला आणि जर एकदा मी आणि मुख्यमंत्र्यांना एकदा हात दिला तर तुमचं किती वाटोळं करू शकतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्हाला नाही हात दिला का? पण आम्ही कधी फरक नाही केला. अधिकाऱ्यांना आम्ही आमचे समजलो, प्रशासनाला आम्ही आमचे समजलो, प्रत्येक वर्दीतला अधिकारी हा आमचा सैनिक आहे असं आम्ही समजलो. पण तुम्ही एकमेकांना साथ दिला निघाले. एवढी मुजोरगिरी चांगली नाही. शासनाला विनंती आहे की आता जो काही समजा प्रस्ताव मांडला आहे, प्रस्ताव मांडला आपण, तो प्रस्ताव आता आमच्या तोंडासाठी की सव्वा कोटीला आम्ही घेतलाय. ठीक आहे, घेतलाय ना, मग तुम्ही उत्तर का देता? त्याला वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल. आपण मनावर घेतला ना सरकारने, सरकारने मनावर घेतलं, काय होऊ शकतं? तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला बिबट असलेला जो आमचा वाणीचा प्रस्ताव आहे, वाणी डोचा, तिथे दीडशे बिबट आधीचे बसते, तो करा. आणि दुसरा मुद्दा, जेवढे बिबटे पकडा लवकरात लवकर सगळे ताकद लावून ते सगळे आमच्या अभयारण्यामध्ये पाठवा. म्हणजे चंद्रपूर, ताडोबा, गोंदिया, वर्धा, पुढे गेल्यानंतर तिथे लांब असलेला आमचा महू असेल, गुजरात असेल, या सगळ्या लांबच्या अभयारण्यामध्ये पाठवा. माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज मी हे शांततेत निवेदन द्यायला आलो. अचानक काय ठरवलं आज आलो. लोक मला म्हणायचे, साहेब आपल्याला आचारसंहिता सांगितलेली आहे, जनतेपेक्षा आचारसंहिता मोठी, जनतेच्या मृत्यूपेक्षा आचारसंहिता मोठी आहे का? मला एवढंच सांगायचं आहे, आजचं आंदोलन निवेदनाचं, पण भविष्याचा असलेला जुन्नर तालुक्याचा बंद हा इतका महागात पडेल आणि त्या सगळ्या जे काय गुन्हे होते त्या सगळ्या गुन्ह्याची जबाबदारी एकटा हा शिवभक्त शरद सोनवणे आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. आपल्या सर्वांच्या तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही फक्त कपडे सांभाळा. सांभाळा ना बाबा, तुम्हाला सांभाळा, तुम्ही कपडे सांभाळा, मी मात्र लढाई करतो. आज करू ना, कपडे सांभाळा नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार नाही? नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार? बाळासाहेब म्हणतात ते कपडे सांभाळणार, लढाई करणार काय? लढणार आहे ना? हा, पण लढाई करायची शक्यता आहे साहेब. पुढच्या वेळेला मात्र हे आंदोलन आणि हा असलेला उद्याचा जुन्नरचा असलेला आव्हान आम्ही शंभर टक्के देऊ. मी आलेल्या तमाम धनगर बांधवांचा आभार व्यक्त करतो. आदरणीय बाळासाहेब दांगडेचा पाठिंबा आले आणि त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर त्यांनी केलेला आहे. मी साहेबांना धन्यवाद देतो. आदरणीय मोहितजी असेल, मंगेश अण्णा असेल आणि तमाम माझे धनगर बांधव, माझे मेंढपाळ, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, त्याच्यामध्ये पिंपळवंडी आणि सर्व असलेल्या आमच्या गावच्या अनेक सरपंच, उपसरपंचाची या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित लाभली आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी निवेदन देण्यासाठी तहसीलदार ऑफिस जे आहे त्यांच्या गेटवर आपण जाऊ आणि तिथं त्यांना आपण मी तहसीलदार रवींद्र सबनीस आणि रवींद्र चौधर डीवायएसपी या दोघांना विनंती करतो की आपण हे निवेदन घ्यायला यावं.
मध्ये आज हे बिबट्यांच्या हल्ल्यासंदर्भात जे काही आंदोलन या ठिकाणी शरददादाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे, सर्वप्रथम Junnar तालुक्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं तसेच Junnar शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं मी या दादांच्या आंदोलनाला पाठिंबा, जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. त्यासोबत सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे का वन विभागाकडे जी बिबट्यांची आकडेवारी आहे ती आकडेवारी त्यांनी कशी काय आणली, त्या आकडेवारीचं प्रमाण काय आहे, त्याचं मूल्यमापन त्यांनी कसं केलं. ते म्हणतात का चारशे साडेचारशे बिबटे या Junnar तालुक्यामध्ये आहे, परंतु धनगर बांधव या ठिकाणी म्हणतात का जवळपास दीड हजार बिबटे या ठिकाणी Junnar तालुक्यामध्ये त्यांचा वावर आहे. आणि या बिबट्यांचं मग कसं काय करणार? प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वन समिती या ठिकाणी आहे. किती मिटिंगा यांनी घेतल्या, किती सरपंचांना ग्रामसेवकांना यांनी कॉर्डिनेट केलं, कशा पद्धतीने यांचं कामकाज चालतंय. हा जो अमोल पाटकूचा नावाचा जो अधिकारी आहे तो अतिशय माजोडा अधिकारी आहे. त्याच्या विरोधात खातेनिहाय चौकशी लावायला पाहिजे आणि त्याचं निलंबन या ठिकाणी व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थाने ज्या वेळेला पीडित व्यक्ती त्या ठिकाणी जातो तर त्याची व्यवस्थित त्यांनी विचारपूस करायला पाहिजे, त्याच्याशी व्यवस्थित कॉर्डिनेट करायला पाहिजे, त्याची चर्चा करायला पाहिजे. कारण घरातला व्यक्ती गेल्यानंतर त्याला काय दुःख होतं ह्या त्यालाच माहिती असतं. या बेरड आणि मुजर अधिकाऱ्याला याची काही जाणीव नाहीये. Junnar तालुका हा शांत प्रवृत्तीचा आहे, संयमी आहे, परंतु ज्या वेळेला Junnarचे लोक डिवचले जातात आणि असे का अधिकारी ज्या वेळेला मानगुटीवर घेऊन बसतात, अशा अधिकाऱ्यांना मातीत घालण्याची सुद्धा ताकद या Junnar तालुक्यामध्ये आहे. त्याचसोबत दादा या ठिकाणी जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, खरं म्हणजे या सगळ्या गुन्हे दाखल झालेल्या या गुन्ह्यांचं ब किंवा क समोर येऊन हे कायमस्वरूपी गुन्हे निरस्त व्हायला पाहिजे. आणि हे बिचारे गोरगरीब जे शेतकरी या ठिकाणी या एफ I आरच्या माध्यमातून चक्रव्यूहात अडकलेले आहेत त्यांना मोकळं करून देण्याची जबाबदारी तुमची आम्ही सगळ्यांची आहे. अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी जी काही लोक आलेले आहेत आणि त्यांच्या भावनांच्या माग हा संपूर्ण मुस्लिम समाज या ठिकाणी उभा आहे असं मी जाहीरपणे सांगतो थांबतो.
हे सर्व पक्षीय आंदोलन सर्व जनतेने हातात घेतलेले हे आंदोलन आहे आणि खऱ्या अर्थाने दादांचा या निमित्ताने मनापासून आभार व्यक्त करेल, कारण कोणीतरी पुढे जाऊन त्याचं नेतृत्व करावं लागतं. अशा पद्धतीने दादांनी हा हे आंदोलन छेडलेलं आहे. त्याला सर्व जनतेचा, सर्व पक्षाचा, सर्व माता भगिनींचा मनापासून पाठिंबा आहे. खऱ्या अर्थाने हे जे हल्ले होतात ते कायमस्वरूपी थांबवायचे असतील, या याला कोणत्या पद्धतीने आपण सामोरं गेलं पाहिजे, त्यासाठी काही वन अधिकाऱ्यांबरोबर आम्ही चर्चा केली, काही पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, काही राजकीय व्यक्तींबरोबर चर्चा केली. ते होत असताना खऱ्या अर्थाने हा जो ही जी समस्या आहे ती खऱ्या अर्थाने राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या अखत्यारीत येणारा हा प्रामुख्याने प्रश्न आहे. वन अधिकाऱ्यांशी चर्चा करीत असताना सर्व वन अधिकारी वाईट नसतात, काही वन अधिकारी सुद्धा काही आपली शेतकऱ्याची मुलं आहेत, त्यांची चर्चा करीत असताना त्यांनी काही सांगितलं. हे जर कायमस्वरूपी आपण थांबवायचं असेल तर आपण खऱ्या अर्थाने केंद्र शासन, राज्य राज्य शासन यांच्याकडे काही कायद्यामध्ये जो त्रुटी आहे त्या खऱ्या अर्थाने आपण बदल केला पाहिजे. आणि हे बदल करीत असताना हे कोणी केलं पाहिजे, हे आपल्या तुमच्या सर्व तालुक्यातील जे प्रमुख मंडळी आहेत, राजकीय मंडळी, त्यांचं वजन वापरून खऱ्या अर्थाने त्यांच्यावर राज्यावर केंद्रावर दबाव आणला पाहिजे आणि त्या त्यातूनच त्याच्यातून मार्ग निघेल. उदाहरणार्थ आपण केरळ या राज्यामध्ये हत्तीचा ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत होता, त्याच पद्धतीने आज आपल्या तालुक्यात नव्हे तर दोन्ही तीन तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. तिथे आपत्ती म्हणून ते राज्य घोषित केलं, ते जर आपण आपला हे दोन्ही तीन तालुके जर घोषित केले तर निश्चितच त्याच्यातून बरेचसे प्रमाणात त्याच्यातून मार्ग निघण्यास आपल्याला सर्वांना मदत होईल असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं. आणि हे करीत असताना याच्यामध्ये प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. ही प्रबळ इच्छाशक्ती आता आपल्या तालुक्यात सर्व जनतेला जनतेच्या मनामध्ये निश्चितच आहे आणि त्याला निश्चित काही प्रमाणात आपल्याला इथे आता दादांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सर्व पक्ष एकत्र आलो.
ज्या आजीचा नातू जातो ना तिला किंमत कळते का नातू गेल्यावर काय होतं? ज्या माता माऊलीचं पोरग तिच्या जवळ नेलं जातं ना वाघाने, तेव्हा त्या माता माऊलीला कळतं का मुलाची किंमत काय? अजून आपला समाज म्हणावा तसा जागा झाला नाही. तो माणूस चार दिवस झाले अन्नाचा त्याग करून चार दिवस उपोषणाला बसलाय. आणि ज्या पद्धतीत समाजाने जागा व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने इथं ताकद निर्माण व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीने खऱ्या अर्थानं धनगर समाजाने फार मोठ्या प्रमाणात इथं ताकद दाखवलेली आहे.
मग फक्त धनगर समाजाला गरज आहे का? शरददादांनाच गरज आहे का? शरददादांना काय बिबट्यापासून धोका आहे का? त्यांनाच फक्त अडचण आहे का? पण सर्वसामान्य जनतेला, मायबाप जनतेला खऱ्या अर्थाने अडचण आहे. आणि आजपर्यंत कुणी तो विषय गांभीर्याने घेत नव्हतं आणि शरददादाने तो विषय गांभीर्याने घेतला आणि आज इथपर्यंत आपण सगळेजण त्यांच्या नेतृत्वाखाली पोहोचलोय. आता बरेच जण काय म्हणतात ते का सत्ता तुमचीच, आंदोलन तुमचं. आता विरोधकच उरला नाही तर मग आंदोलन करायचं काय? आपल्याला करावंच लागणार ना, विरोधक कुठे शिल्लक. मग दादांना दादांच्या नेतृत्वाखाली इथं आंदोलन करावं लागलं. तुम्ही आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलो.
उपोषणाचा चौथा दिवस आणि त्यानिमित्तानं उपोषण करता करता हा लढा अधिक तीव्र होत चाललाय आणि हा लढा तीव्र होत असताना आता आपण धडक मोर्चा काढलेला आहे. या हे आंदोलन का होतं, कशासाठी होतं, तालुक्यामध्ये काय परिस्थिती, हे जवळजवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्याच गोष्टी आता भाषण झाले, सगळे सगळ्यांनाच माहिती, म्हणून मी आज इथं काही बोलणार नाही. एक दोन चार मुद्द्यावर फक्त मला प्रकाश घालायचा आहे. पहिली गोष्ट, तालुक्यामध्ये अनेक लोक असं म्हणतात की या तालुक्यामध्ये पाचशे बिबटे, सातशे बिबटे, वन विभागाचा आकडा साडेतीनशे बिबट्याचा, चारशे बिबट्यांचा. जरा हे धनगर समाजाचं मत नाही, यांना विचारा बिबटे किती तालुक्यामध्ये. या तालुक्यामध्ये सतराशे ते अठराशे बिबटे वाढले आहेत. सतराशे ते अठराशे बिबटे. वन विभागाला मी खुला आवाहन करतो की तुम्ही एकदा आकडा आम्हाला क्लिअर सांगा. समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होऊ नये म्हणून ते खोट्या आकडेवारी सांगतात, त्यांच्यावरती कामाचा ताण होऊ नये. पण पोपट आपल्या तालुक्यात बिबटे किती असतील?
एक एक मळ्यामध्ये दहा दहा बारा बारा बिबटे.
एकच माळ म्हणजे दहा बारा बिबटे तर तीनशे बिबटे तुमचे कुठल्या कोपऱ्यात जाणार?
एक मळ्यात आमच्या जुन्नर गावात दहा बारा मळे.
तर या ठिकाणी मला जाणून तुम्ही उल्लेख करायचा आहे की बाबा सतराशे ते अठराशे बिबटे आहेत, तुम्ही शंभर दोनशे बिबट्याचं प्लॅनिंग करून जमणार नाही. जर ह्या तालुका बिबट मुक्त करायचा असेल तर महाराष्ट्रातल्या यंत्रणेला, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो, चार पाच दिवसापासून काही समाजकंटक घेण्यामध्ये असा गोंधळ करतात की दादा सत्तेमध्ये आणि दादा कसं आंदोलन करतात.